नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांनी योजना आणि कामांबद्दल अनोळखी लोकांशी चर्चा करू नका, अन्यथा कोणीतरी तुमचा विश्वासघात करू शकते. जुन्या नकारात्मक गोष्टी विसरून पुढे जाणे चांगले. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करावे. आळसाला वर्चस्व गाजवू देऊ नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना विश्रांतीसाठीही थोडा वेळ काढणे महत्त्वाचे आहे. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कामाचा भार घेऊ नका. आर्थिक समस्यांबाबत भाऊ-बहिणींशी काही मतभेद होऊ शकतात. वाद घालण्यापेक्षा धीर धरणे चांगले. अनोळखी लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक पद्धतशीर बजेट ठेवा. अचानक असा काही खर्च येऊ शकतो जो कमी करणे शक्य होणार नाही, म्हणून सावधगिरी बाळगा. ही चिंता तुमच्या शांततेवर आणि झोपेवर परिणाम करू शकते. मित्राच्या मदतीने तुमची समस्या सुटेल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना कठोर परिश्रमासोबतच विशेषतः अनेक कामांमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. पैशांच्या व्यवहारात चूक किंवा नुकसान होऊ शकते. याचा परिणाम नातेसंबंधांवरही होईल. चुकीच्या स्वरात बोलणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांसोबत अशी काही घटना घडेल ज्याची तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल. कोणत्याही योजनेवर काम सुरू करण्यापूर्वी त्याबद्दल नीट विचार करा. अनोळखी लोकांसोबत वैयक्तिक योजना शेअर करू नका. बेकायदेशीर कामात रस घेऊ नका. यामुळे तुम्ही काही अडचणीत येऊ शकता. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांनी वैयक्तिक आयुष्याबाबत काही संकल्प करावेत. त्याकडे लक्ष द्या, तुम्हाला हवे ते यश मिळेल. घरात योग्य व्यवस्था राखण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. जोपर्यंत तुमचा आत्मविश्वास आणि आशा अबाधित आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या विरोधकांवर वर्चस्व गाजवाल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा.
तुला राशी. आज या राशीचे लोकांनी सामाजिक आणि समितीशी संबंधित कामात योगदान दिल्याने तुमची ओळख वाढेल. तुमच्या लोकप्रियतेसोबतच जनसंपर्काची व्याप्तीही वाढेल. काही राजकीय लोकांसोबत फायदेशीर भेटी होतील. घरी धार्मिक कार्यक्रम करण्याची योजना असू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे कामाशी संबंधित अडचणी दूर होतील. कुटुंबाच्या मदतीने तुम्ही मोठा निर्णय घेऊ शकता. तरुणांना त्यांच्या प्रशंसनीय कार्यासाठी विशेष सन्मान मिळू शकतो. तरुण त्यांच्या भविष्याबद्दल जागरूक असतील. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना खूप मेहनत करावी लागेल, परंतु त्यांना फायदा होण्याचे मार्ग देखील सापडतील. तुमच्या दैनंदिन जीवनात काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. तुम्हाला नवीन ऊर्जेचा प्रभाव जाणवेल. वित्त संबंधित महत्त्वाचे निर्णय देखील घेतील. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांना वैयक्तिक बाबींमुळे सुरू असलेल्या ताणतणावामुळे तुमच्या कामाच्या क्षमतेवर परिणाम होईल आणि काही महत्त्वाची कामे तुमच्या हातातून निसटू शकतात. शांततेच्या मार्गाने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे चांगले होईल. जवळच्या नातेसंबंधांमध्ये मतभेद निर्माण होऊ देऊ नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोक जर आज कोणताही विशेष निर्णय घेणार असाल तर प्रथम त्यासंबंधी संपूर्ण माहिती घ्या, त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या दृढनिश्चयाने आणि कठोर परिश्रमाने तुम्ही एखादे विशेष कार्य पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला एखाद्या राजकीय व्यक्तीकडून मदत मिळेल. विद्यार्थ्यांच्या अभ्यास आणि करिअरशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना पैसे कमविण्याच्या संधी निर्माण होत आहे. अनुभवी लोकांसोबत राहण्याची संधी मिळेल. तुम्हाला सकारात्मक पैलूंबद्दल माहिती मिळेल. तुम्ही तुमची आर्थिक आणि कौटुंबिक परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न कराल. मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम देखील पूर्ण होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.